इंदिरानगर पोलीस ठाणे हद्दीतील इको फोरव्हीलर चोरणाऱ्यांना मुद्देमालासह अटक करण्यात गुन्हे शाखा युनिट 2 ला यश आले आहे. इंदिरानगर पोलीस ठाणे हद्दीत दिनांक 2/3/2025 रोजी इको फोरव्हीलर चोरी झाल्याची तक्रार दाखल करण्यात आली होती. सदर गुन्ह्याचा गुन्हे शाखा युनिट 2चे अधिकारी व कर्मचारी समांतर तपास करत असताना परिसरातील सीसीटीव्ही फुटेजची पाहणी करून तांत्रिक विश्लेषण माहितीच्या आधारे माहिती मिळाली. इको फोरव्हीलर चोरणारे दोन चोरटे हे टिटवाळा, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे येथे येणार असल्याची माहिती मिळाली. सदरची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर यांना देऊन सदरची माहिती गुन्हे शाखा युनिट 2च्या टीमला सांगून कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. यामध्ये समाधान हिरे, यशवंत बेंडकुळी, सुनील आहेर, अतुल पाटील, प्रकाश महाजन अशांनी मिळालेल्या माहितीच्या आधारे टिटवाळा, जिल्हा ठाणे येथे सापळा रचून प्रभास राजूसिंग जुन्नी, वय वर्ष 27, राहणार साईराज चाळ, खजांची बाबा दर्गा रोड, इंदिरानगर, टिटवाळा, सोनूसिंग साकूरसिंग तिलपितिया, वय वर्ष 22, राहणार अजवा रोड, एकतानगर, वडोदरा, गुजरात, हल्ली मुकाम साईराज चाळ, खजांची बाबा दर्गा रोड, इंदिरानगर, टिटवाळा, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे यांना पकडून ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांच्या ताब्यातून चोरी गेलेली इको फोरव्हीलर कार क्रमांक MH 15 GX 0212 व गुन्हा करताना गुन्ह्यात वापरलेली बजाज पल्सर मोटरसायकल क्रमांक MH 04 GB 7719 असा एकूण 3 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून गुन्हा उघडकीस आणला आहे. पुढील कारवाई इंदिरानगर पोलीस ठाणे हे करीत आहे. Lokshastra News साठी बंटी आढाव, नाशिक.